SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील स्टँड सर्कल येथे शुक्रवारी भरणाऱ्या आठवडी बाजारामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आठवडी बाजार गावातील बाजारपेठ या ठिकाणी भरत होता. गेल्या काही वर्षापासून हा बाजार स्टँड सर्कल ते शाहू सर्कलपर्यंत भरत आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून बाजारपेठ म्हणून ओळखला जाणारा परिसर आठवडी बाजारापासून कालबाह्य झाला आहे. सदर शुक्रवारचा हा बाजार दुपारी 4 नंतर ते रात्री 7 ते 8 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात असतो. हा बाजार भरत असताना कागलहून कोगनोळी गावातून वाहनधारक हंचनाळ व महाराष्ट्रातील सुळकूड या गावाकडे जाणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढल्याने यावेळी वाहतुकीची कोंडी होत असून गावातून दुसऱ्या राज्याला जोडणारा हा राजमार्ग आहे. जर या वाहतुकीच्या कोंडीत एखादी रुग्णवाहिका रुग्णांना घेऊन जात असेल तर त्यांना तारेवरची कसरत करावी लागेल हे नाकारता येत नाही. त्यामुळे या आठवडी बाजारामुळे वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी कोगनोळी ग्रामपंचायतीने अचूक नियोजन करण्याची गरज आहे. विशेषतः स्टँड सर्कलपासून काही अंतरावर सोडून सदर आठवडी बाजार भरवून पार्किंगची देखील व्यवस्था करणे गरजेचे आहे. तसेच या आठवडी बाजारामध्ये आलेल्या महिला व पुरुष व्यापाऱ्यांची लघुशंकेसाठी मोठी कुचंबना होत आहे. त्यामुळे त्यांना कोणत्या ना कोणत्या झुडपांचा आसरा घेऊन लघुशंकेसाठी जावे लागत आहे. हा प्रश्न देखील कोगनोळी आठवडी बाजारामध्ये गंभीर बनत आहे.